K N H News twenty-four.
बिबट्याच्या हल्ल्यामध्ये पासष्ट वर्षीय महिलेचा जागेवर मृत्यू, हृदय पिळकावून टाकणारी घटना. सध्या संबंध महाराष्ट्रामध्ये बिबट्याचे मानवी वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात शिरकाव झाला असून जनावरे, लहान मुले, शेतकरी, नागरिक यांच्यावर हल्ल्याचे प्रमाण वाढले असून ह्यात अनेक निष्पाप लोकांना आपला जीव देखील गमावावा लागत आहे. अशातच माहिती मिळतीये की अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका कोपरगाव येथील येसगाव येथे एका पासष्ट वर्षीय महिलेवर बिबट्याने हल्ला केला असून या हल्ल्यामध्ये त्या महिलेचा जागेवर मृत्यू झाला आहे. सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील येसगाव परिसरातील निकाळे वस्ती येथे आज दिनांक दहा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास स्थानिक महिला शांताबाई अहिल्या निकाळे, वय वर्ष पासष्ट, ह्या आपल्या राहत्या घरासमोर शेतातील घास कापण्यासाठी गेल्या होत्या. तेव्हा बिबट्या हा शिकारीच्या शोधात दबा धरून बसला होता. त्याचवेळी शांताबाई निकाळे यांच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि या प्राणघातक बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्यांचा जागेवर मृत्यू झाला आहे. ह्या घटनेमुळे कोपरगाव परिसरात व अहिल्यानगर जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. ह्या घटनेनंतर नागरिकांचा आक्रोश वाढला होता. संतप्त जमाव, नातेवाईक व नागरिकांनी अहिल्यानगर मनमाड महामार्ग अडवला. त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती व वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून निर्माण झालेली परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. तसेच वनविभागाने बिबट्याचा शोध घेऊन पिंजरे लावण्याची प्रमुख मागणी नागरिकांनी केली. ह्या घटनेनंतर घटनास्थळी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष विवेक कोल्हे, कोपरगाव तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लता सातपुते, वनविभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी तातडीने भेट दिली असून वनविभागाने परिसरात बिबट्या पकडण्यासाठी पिंजरे लावण्याची तयारी दर्शवली आहे. पण प्रश्न इथेच मिटत नसून आज अनेक ठिकाणी बिबट्याचा शिरकाव वाढला असून शेतकऱ्यांनी शेती करायची कशी हा प्रश्न निर्माण झाला आहे. रात्री अपरात्री शेतकऱ्यांना शेतातील पिकाला पाणी देण्यासाठी जावे लागते. शेतकरी बिबट्याच्या भीतीने शेतीकडे फिरकत नसून मजूर देखील जात नाहीये, असे सध्या चित्र आहे. शासन आणि वनविभाग अजून किती निष्पाप जीवांच्या बळीची वाट बघणार आहे, असे सर्वसामान्य नागरिक प्रश्न करत आहे. K N H news twenty फोरसाठी प्रवीण गायकवाड.